नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 28 सप्टेंबर सायंकाळचे 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर रायगड, मुंबई, ठाणे, पालघरच्या काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार, नाशिकच्या घाटाकडे मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. कोकण आणि घाटाच्या आसपास मध्यम ते जोरदार, उत्तर महाराष्ट्रात हलका मध्यम, विदर्भात हलका आणि उत्तर मराठवाड्याच्या भागांमध्ये सुद्धा हलक्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. बाकी बराचसा भाग दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा हवामान कोरडं होतं. आणि येत्या काही दिवसांचा अंदाज जर पाहिला तर सध्या जी सिस्टीम आहे ते उत्तरेकडे गेलेली आहे, त्यामुळे त्याचा राज्यावरील प्रभाव कमी झालेला आहे आणि त्यामुळे राज्यात पाऊससुद्धा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं सॅटेलाईट इमेजमध्ये तर बुलढाणा, अकोल्याचे काय उत्तरेकडील भाग आहेत, नागपूरमधील काही भाग, अमरावतीतील काही भाग, धुळे, नाशिकच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत, पण हे ढग खूप थोड्या क्षेत्रावरती पाऊस देणारे आहेत. अशाच प्रकारचे ढग छत्रपती संभाजीनगर, जालना, नगरच्या उत्तर भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. एकूणच राज्यातील पावसाचा जोर कमी झालेला आहे सिस्टीम दूर गेल्यामुळे, आणि तो आज रात्रीसुद्धा ही काय आत्ता जे जिल्हे सांगितले त्या ठिकाणी ढग आहेत त्याच्या आसपासच थोडाफार पाऊस होईल, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आणि उद्या जरी अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा नंदुरबार, धुळे, पालघरच्या भागांमध्ये किंवा मुंबई, ठाणे, नाशिकचे काय भाग आहेत, धुळ्याचे कुठेतरी हलका मध्यम पाऊस होईल, गडचिरोलीच्या दक्षिण भागात क्वचित हलका पाऊस होईल आणि राहिलेल्या राज्याच्या भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस होईल, अन्यथा विशेष काय पावसाचा अंदाज राज्यात इतर ठिकाणी दिसत नाही. आणि येत्या काही दिवसात पाहिलं तर हळूहळू दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भाग म्हणजे कर्नाटक लागून असलेल्या भागांमध्ये पावसात थोडी वाढ होणे अपेक्षित आहे. बाकी इतर ठिकाणी सध्या तरी विशेष वातावरणात बदल होताना दिसत नाही. हवामान विभागाचे जे इशारे पाहिले त्यानुसार उद्या बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे आणि राहिलेल्या राज्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये क्वचितच हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. जर हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.